महाराष्ट्राच्या भौगोलिक वैशिष्ट्यानुसार राज्याच्या विविध भागात विशिष्ट प्रकारची खाद्य संस्कृती आढळते. स्थानिकांच्या आहारात तेथील जंगलात विपुल प्रमाणात मिळणाऱ्या वैशिष्ट्यपूर्ण आरोग्यदायी रानभाज्यांचा समावेश असतो. आज आपण या व्हिडिओच्या मार्फत gadchiroli जिल्ह्याच्या आदिवासी भागातील समृद्ध खाद्य संस्कृतीची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शिवानी पाटणे आणि आपण पाहताय Max Maharashtra. दंडकारण्यात आढळणाऱ्या विविध जंगली भाज्या gadchiroli जिल्ह्यातील लोकांच्या आहारात आढळतात. या भाज्या वेगवेगळ्या ऋतूनुसार जंगलात फुलतात. आदिवासींच्या आहारात उन्हाळ्यात हमखास आंबट पदार्थ असतात. गरमागरम भातावर कैऱ्यांची रस्सायुक्त भाजी टाकून ओरबडून खायची मज्जाच काही वेगळी असते. गावातील सामूहिक कार्यक्रमात अनेकदा खाण्याचा हा बेतच असतो. उन्हाळ्यात तापमान जास्त असते. शरीराचे तापमान संतुलित राखण्यासाठी आहारात तांदळाच्या आंबीलचा समावेश केला जातो. आदिवासींचे उन्हाळ्यातील जेवण आंबील शिवाय पूर्णच होत नाही. रसायन विरहित देशी वाणाच्या तांदळापासून बनवलेली आंबील आरोग्यदायी असते. मांसाहारासाठी भाजल्या बकऱ्याच्या मटणाचे पानावर घातलेले ताजे वाटे मिळतात. साधारण प्रत्येक रविवारी हे मटण मिळते. विशेष म्हणजे बहुतांश आदिवासी भागात अजूनही मटण मोजून न विकता वाट्यावर दिले जाते. या प्रत्येक वाट्यात बकऱ्याच्या मांसाच्या प्रत्येक भागाचे समान तुकडे असतात. पावसाळ्यात जंगलात रानभाज्या फुलतात. पावसाळ्यातील रानभाज्या आदिवासींच्या आहारात मुबलक प्रमाणात आढळतात. या रानभाज्या कोणकोणत्या जाणून घेऊयात. पाणवठ्याच्या काठावर कोयर झाडाची नुकतीच फुटलेली कोवळी पाने तोडून त्याची भाजी केली जाते. कोयारची पाने लहान असल्याने एक पिशवी पाने तोडाल तेव्हा एक वेळची भाजी होते. ही भाजी अत्यंत चविष्ट आणि प्रथिनयुक्त असते. पावसाळा सुरू झाला की जंगलातील ठराविक डुंबरावर वरंब्या म्हणजे जंगली मशरूम उगवतात. हे जंगली मशरूम दहा पंधरा दिवसांसाठी येतात. कुठल्या डुंबरावर वरंब्या आल्या आहेत हे पहिल्यांदा तिथल्या आदिवासींना समजतं. या डुंबरावरून वरंब्या गोळा करून त्याची भाजी बनवली जाते. ही जंगली मशरूम पौष्टिक आणि रुचकर असतात. ते खायला मिळणे हे नशीबच मानावे लागेल. पावसाळ्यात बांबूच्या बेटात बांबूचे नवे कोंब फुटतात. या वस्त्यांची भाजी तसेच वडे देखील बनवले जातात. पण हे वास्ते तोडून आणताना आदिवासी एकाच बांबूच्या बेटातील सगळे वास्ते काढत नाही, दिसेल तेवढे ओरबाडत नाही. एका बेटातील एकच कोंब घेतला जातो. नवे कोंब मोठे व्हावे हा पर्यावरणपूरक दृष्टिकोन त्यामागे असतो. उन्हाळ्याच्या शेवटी जंगलात कुड्याची फुलं फुलतात. ही फुलं अगदी मोगऱ्याच्या फुलासारखीच दिसतात. हे फुले तोडून स्वच्छ करून शिजवून त्याची भाजी केली जाते. लाल मुंग्या हे नाव ऐकलं की तुम्ही त्यांच्यापासून अगदी दोन पावलं लांबच थांबत असाल. पण याच लाल मुंग्यांपासून आदिवासी भागात अतिशय रुचकर अशी चटणी बनवतात. लाल मुंग्यांना गोंडी भाषेत धामोडे असे म्हणतात.
या लाल मुंग्या झाडावर आपले घरटे बनवतात. झाडावरचे हे घरटे खाली काढले जाते. ते टोपलीत ठेवून ही टोपली कडक उन्हात ठेवली जाते. उन्हामुळे मुंग्या मरतात. या मुंग्या वाळवल्या जातात, पाखडून स्वच्छ केल्या जातात. त्या लसूण, मिरच्या, लाल तिखट आणि इतर पदार्थ टाकून कुटून त्यांची चटणी बनवली जाते. ही चटणी आरोग्याला फायदेशीर असल्याचे देखील सांगितले जाते. या चटणीची चव आंबट असते. ही चटणी इतर भाज्यात देखील वापरली जाते. ज्या काळात मुबलक मासे मिळतात त्या काळात ते अर्धे कच्चे पालापाचोळ्यावर भाजले जातात. भाजलेले मासे मडक्यात ठेवून वर्षभर खाण्यासाठी वापरले जातात. त्याला भुंजी मच्छी असे म्हटले जाते. भामरागड परिसरात आजही स्थलांतरित शेती केली जाते. तांदळाचे विविध दुर्मिळ वाण येथील आदिवासी शेतकऱ्यांनी आजही जतन करून ठेवले. आदिवासींचे जंगलासोबत असलेले नाते हे आई आणि मुलाचे. जंगलात राहणाऱ्या आदिवासींना बाहेरून काहीही मिळाले नाही तर याच जंगलाच्या जीवावर आदिवासी आपले जीवन नक्कीच जगू शकतात. जंगलामुळे त्यांचे जगणे समृद्ध होते. जंगलाच्या जीवावर त्यांनी आपली खाद्य संस्कृती समृद्ध केली आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशीच महाराष्ट्राच्या मातीतील नव्या नव्या गोष्टी जाणून घेण्यासाठी Max Maharashtraला सबस्क्राईब करा. आणि हो, आपण हा व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फॉलो करा. धन्यवाद.